तालुका तालुका सभापतीचा उमा दुर्गा हॉटेलच्या मालकाचा जवळकर लांडगे आणि भोसले जुगलबंदीचा चिमण्या आणि बलमाचा खेळ दिसतोय.
या गाडी मालकांनी या उत्सवासाठी अकरा हजार रुपयाची देणगी दिली. मनपूर्वक स्वागत. फळीपूर साठी ज्यांनी अकरा हजार रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं, बेहले गावचे सरपंच आदरणीय जानगुशेठ डावकर यांनी अकरा हजार रुपये जमा केले, त्यांचं मनपूर्वक स्वागत. शहाण्णव बैलगाडा संघटनेचे प्रसिद्ध उद्योगपती आणि गाडा मालक बाबाजी शेठ टेमगिरे यांनी सुद्धा अकरा हजार रुपयाची देणगी या उत्सवाच्या निमित्तानं जमा केलेली आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. संदीप भाऊ, आपलाही सन्मान पाठीमागच्या स्टेजवर गाडा गेल्याच्या नंतर होईल.
चिमण्या चिमणी.